ऊपर से नहीं है, अंदर से। बंदे कमाल के हैं, इसीलिए योगी बंदे कमाल के हैं। यूपी में फिर से हम भगवा लहराएंगे।
मोदी ने अपने तीसरे टर्म में भारत को तीसरे नंबर की इकोनॉमी बनाने की गारंटी दी है।
ये भारत न आपका है और नहीं।
क्रमांक 37 श्री मुकेशजी शहाणे लिखिते यांनी कंपोज.
महाराष्ट्राच्या कणाकणातून फुलवून कमळाला, जनकल्याणासाठी आपला नेता झटला. महाराष्ट्राच्या कणाकणातून फुलवून कमळाला, जनकल्याणासाठी आपला नेता झटला. हात दिला मदतीचा, मार्ग नवा प्रगतीचा. जयघोष घुमतो मुखामुखातून ज्याचा दिवस राती, त्या गिरीश महाजन भाऊंची ख्याती.
तर आपलं सगळ्या कर्तव्य आहे की आपण त्याच्याबद्दल मी आपले खूप खूप मनापासून आभार मानते. आदरणीय अर्चना दीदीचे पण खूप खूप मनापासून आभार मानते. आदरणीय नवनीतजींचे खूप खूप मनापासून आभार मानते की त्यांनी आज वेळात वेळ काढून आपल्या सगळ्यांमध्ये उपस्थित राहिले, आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन केलं आणि एक महिलांची ताकद काय असते आजच्या उपस्थितीमध्ये त्यांनी दाखवून दिलं. म्हणून ही महिला कुठेही कमी नाहीये. महिला ही एक शक्ती आहे आणि ज्याचं खरोखर आज मोदी साहेबांनी आम्हाला महिलांना सगळ्यांना सन्मान देऊन ते दाखवलेलं आहे. आज 33% आरक्षण महिलांना दिलेलं आहे. आज मतदानामध्ये महिलांचा 50% हिस्सा आहे. म्हणून येणाऱ्या 13 तारखेला कमळ ह्या निशाण्यावर बटन दाबून आपण जास्तीत जास्त मत आदरणीय मोदी साहेबांना द्यावे अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. एवढं बोलून इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. या रॅलीमध्ये महाराष्ट्राचे मंत्री गिरीशभाऊ महाजन हे उपस्थित राहिले, त्यांच्या या रावेर शहराच्या तालुक्याच्या वतीने खूप खूप आभार मानतो. अमरावतीच्या खासदार नवनीतजी राणा हे सुद्धा वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे सुद्धा खूप खूप आभार मानतो. आमच्या शेजारील बऱ्हाणपूर जिल्ह्याच्या माजी मंत्री अर्चना दिदी चिटणीस ह्या सुद्धा येऊन इथे आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यांचे आभार मानतो. रावेर शहरातील परिसरातील सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार मानतो. आपण शांततेत हे रॅली संपवली याबद्दल धन्यवाद.
400 पार, अब की बार 400 पार.
अपने तीसरे टर्म में भारत को तीसरे नंबर की इकोनॉमी बनाने की गारंटी दी है।
ये भारत न रुकता है, ये भारत न थकता है, ये भारत न हारता है और न ही ये भारत हारता है।